Sarkar Marathi news. पहा जनतेच्या समस्येच्या.
तालुका बौद्ध समाजसेवा संघ हेदली गट या गटाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाने काढलेल्या महारॅलीला पाणी वाटप करण्यात आले.
प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्तानं फक्त बहुजनांना, बौद्धांनाच नव्हे तर संपूर्ण भारतीय समाजामध्ये वावरणाऱ्या घटकाला मी माझ्या खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ हेदली गटाच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि आजचा जो दिवस आहे तो फक्त आणि फक्त जरी बौद्ध समाज साजरा करत असला, बाबासाहेबांना अभिवादन करत असला, तर हे चित्र फक्त आम्हाला भारतात दिसतं, पण जगातल्या 125 देशांमध्ये आज बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती उत्सव साजरा होतोय. आणि हा जयंती उत्सव साजरा करत असताना फक्त एक आनंद म्हणूनच साजरा करावा. आम्हाला माहीत आहे की बाबासाहेब बऱ्यापैकी आमच्या डोक्यावर आहे, जरी डोक्यात नसला, पण या दिवसाचं जे औचित्य आहे त्यानिमित्तानं प्रबोधन जसं व्हायला हवं तसा आनंद व्यक्त करताना, कारण आजच्या दिवशी आमच्यासारखे साठी पार केलेले पण 19-20 वर्षाचे बनतात आणि हे बनलं पाहिजे. आणि हे जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत बाबासाहेबाचं महत्त्व इथल्या व्यवस्थेला कळणार नाही. कारण बाबासाहेबांनी फक्त काय बौद्ध समाजासाठी केलेलं ना, आज आपण जयंती उत्सव साजरा करतो किंवा कार्यक्रम आयोजित करतो. बाबासाहेबांनी इथल्या भारतीय समाज व्यवस्थेसाठी जे केलेलं आहे ते कार्य पोचवायचं, तर त्या ज्याप्रमाणे प्रबोधन व्हायला पाहिजे, बाबासाहेबांचे विचार पोचायला पाहिजे, त्याचप्रमाणे असा आनंदोत्सव सुद्धा साजरा केला पाहिजे. आणि या आनंदोत्सवामध्ये साजरा होत असताना प्रत्येकाची काळजी घ्यावी. या भर उन्हातनं जो समुदाय जमा झाला आहे त्याच्या आरोग्याची काळजी घ्यावी, त्याला थोडंसं मनामध्ये शरीरामध्ये थोडी शांतता प्रस्थापित व्हावी म्हणून माझ्या या हेदली गटानं जी पानपोई पाण्याची व्यवस्था केलेली आहे त्याचाही सगळ्यांनी उपभोग घ्यावा एवढीच अपेक्षा करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.